दिलेले नेमका.
आज Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना नम्र निवेदन सादर करण्यात आले आहे. यामध्ये आपण पाहत असणार की शिधापत्रिका धारकांची ई केवायसी करणे हे शासनाने बंधनकारक केलेले आहे, सक्तीचे केलेले आहे आणि ते 31 जुलैपर्यंत शेवटची मुदत दिलेली आहे. त्यामुळे सर्व जे लाभार्थी आहे, जे शिधापत्रिका धारक आहे, हे दुकानावर चकरा मारत जात आहे ई केवायसीसाठी, परंतु सर्व्हर प्रॉब्लेममुळे, टेक्निकल प्रॉब्लेममुळे ते मशीन ई पॉज मशीन आहे बंद आहे. त्यामुळे त्या लोकांची तारंबार उडते. तर आम्ही आज साहेबांना विनंती केली आहे, शासनाला विनंती केली की ही जो ई केवायसी जी प्रोसेस आहे, ही जो प्रक्रिया आहे, ही निरंतर सुरू ठेवावी, कायम सुरू ठेवावी की जेणेकरून कोणताही लाभार्थी केव्हाही आला, म्हणजे ते टायमिंगमध्ये आला की तो त्याची ई केवायसी करू शकतो, तो त्यांच्या परिवारची ई केवायसी करू शकतो. यासाठी आज आम्ही निवेदन दिलं साहेबांना. आणि दुसरा विषय की माहे जून, जुलै, ऑगस्ट ह्या 3 महिन्याचं धान्य शासनाने दिलेलं आहे लाभार्थ्यांना, परंतु ते देत असताना ती 31 जुलैचीच मुदत दिलेली आहे की त्या कालावधीतच त्यांनी वाटप करावे आणि त्यालासुद्धा हे ई केवायसीचा प्रॉब्लेम म्हणजे सर्व्हरचा प्रॉब्लेममुळे ई पॉज मशीन बंद असल्यामुळे तेही लोक थोडं थांबलेले आहे वाटप झाले, तेही त्यांच्या मशीना बंद असल्यामुळे त्यांनाही धान्यामध्ये तेही वंचित आहे. तर यालासुद्धा मुदत 31 ऑगस्टपर्यंत द्यावी, यासाठी आज आम्ही हे निवेदन दिलेले आहे. आणि अंत्योदय कार्डधारकांना पूर्वी 1 किलो साखर ही सवलतीच्या दरामध्ये शासनाकडून दिली जात होती, ते शासनाने 1 वर्षापासून बंद केलेली आहे. तर आपण पाहत असणार की येत्या काही दिवसामध्ये, येत्या काही कालावधीमध्ये सण उत्सव हे सुरुवात होणार आहे. त्यामुळे त्या गरिबांना 1 किलो साखर मिळावी, त्या अंत्योदय लाभार्थ्यांना 1 किलो साखर सवलत दरात मिळावी, यासाठी ही आज मागणी या ठिकाणी आम्ही RPIच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे. आणि निश्चितच माननीय कलेक्टर साहेब असतील, माननीय जिल्हा पुरवठा साहेब असतील, हे आमचे निवेदनाचं दखल घेऊन शासनाकडे मुदतवाढ देतील आणि ई केवायसीचा जो प्रश्न आहे याला निरंतर सुरू ठेवण्यासाठी तेही प्रयत्न करतील. यासाठी आज आम्ही माझ्या समवेत आमचे प्रताप बनसोडे, राजेश साळुंके, किरण अडकमोल, नरेंद्र मोरे, रवींद्र सुरवाडे, मिलिंद अडकमोल, आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित आहे. आणि कलेक्टर साहेबांची चर्चा करत असताना या ठिकाणी आपले जळगाव शहराचे लोकप्रिय आमदार राजूमामा भोळे हे सुद्धा कलेक्टर साहेबांच्या कॅबिनला होते. त्यांनाही आम्ही या विषयासंबंधात गंभीरपूर्वक विषय सांगितला की मामा अशी अशी ही प्रॉब्लेम क्रिएट होतो आहे, त्यामुळे आपण सुद्धा माननीय भुजबळ साहेबांची चर्चा करावी आणि याला मुदतवाढ कशी मिळेल, लाभार्थ्यांना नुकसान होणार नाही यासाठी आपण सुद्धा पाठपुरावा करावा, अशी आम्ही यावेळी मामांना सुद्धा RPIच्या वतीने गाठ म्हणजे सांगितलं आहे. आमची व्यथा त्या ठिकाणी आम्ही मांडलेली आहे.